नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा नववा श्लोक. सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्यबन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. हितचिंतक, मित्र, शत्रू, उदासीन, मध्यस्थ, द्वेष करण्यायोग्य व्यक्ती, बांधव, सज्जन आणि पापी या सर्वांविषयी समबुद्धी ठेवणारा योगी सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की ज्याचं अंतःकरण ज्ञानविज्ञानानं तृप्त झालेलं आहे, जो निर्विकार आहे, जितेंद्रिय आहे, ज्याला दगड, माती आणि सोनं हे सर्व काही समान आहे, अशा योग्याला सिद्धयोगी म्हटलं जातं. त्या आठव्या श्लोकात पदार्थांबद्दलच्या समतेबद्दल सांगितल्यावर आता इथे या श्लोकात ते व्यक्तींबद्दलच्या समतेबद्दल सांगताना म्हणतात की अशा योग्याला वेगवेगळ्या प्रकारचं आचरण करणाऱ्या माणसांमध्ये भेदभाव ठेवण्याची विचित्र कल्पना उत्पन्न होत नाही, कारण त्याला अहम ब्रह्मास्मी असं व्यापक ज्ञान झाल्यामुळं कोण कुणाचा शत्रू आणि कोण त्याचा द्वेष करणार. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक स्पष्ट करताना पुढे सांगतात, मग तयाचिये दिठी अधमोत्तम असे किरीटी, काय परिसाचिया कसवटी वानिया कीजे. म्हणजे अरे अर्जुना, मग अशा योग्याच्या दृष्टीला अधम उत्तम असा भेद कुठून उरणार? परिसाच्या कसोटीवर घासल्यानंतर सोन्याचे चांगले वाईट असे प्रकार होऊ शकत नाहीत. जे जे कसोटीवर घासावं ते ते शुद्ध सोनंच होतं. परिसाची कसोटी हिणकस सोन्याला देखील शुद्ध सोनंच करते. त्याप्रमाणे योग्याची निर्मळ बुद्धी त्याच्या अंगातील समतेच्या गुणानं संपूर्ण चराचराला त्या आत्मस्वरूपाच्या अखंड प्रकाशानं उजळून टाकते.
मग तिथं कशाचीही अपेक्षा नसणारा हितकारक असो की उपकाराची परतफेड उपकारानं करणारा मित्र असो की विनाकारण दुसऱ्याचं अहित चिंतणारा शत्रू असो, ते सर्व सारखेच असतात. वादविवाद चाललेला असताना त्रयस्थासारखा नुसता पाहत राहणारा उदासीन असो की तो वाद मिटावा अशी प्रांजळ इच्छा असणारा आणि तसा प्रयत्न करणारा मध्यस्थ असो की आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्याचं नुकसान करणारा असा द्वेष करण्यायोग्य मनुष्य असो, सज्जन असो की पापी असो, अशा सर्वांकडं समबुद्धीनं पाहणारा तो योगी सर्वश्रेष्ठ असतो. जे ते विश्वाळंकाराचे विसुरे, जरी आहाती आनाने आकारे, तरी घडले एकेची भांगारे परब्रह्मे. या विश्वामधील वेगवेगळ्या प्राण्यांचे, व्यक्तींचे अलंकार समुदाय जरी अतिशय भिन्न भिन्न आकाराचे आणि आश्चर्यकारक असले तरीही ते सर्व एकाच निर्मळ अशा परब्रह्मरूपी सोन्याचे घडवलेले आहेत. सर्वश्रेष्ठ योग्याला उत्तम ज्ञान प्राप्त झालेलं असल्यामुळं तो वरवरच्या दिखाऊ अशा विश्वातील आकारांमुळं आणि भिन्न भिन्न स्वभावांमुळं फसत नाही. घापे पटा माझी दृष्टी, दिसे तंतूंची सैंघ सृष्टी, परी तो एक वाचूनी गोठी दुजी नाही. कोणत्याही वस्त्रामध्ये सूक्ष्म दृष्टीनं पाहिलं की आडव्या, उभ्या, तिरप्या अशा धाग्यांची ही रचना दिसते. त्यांचे रंग देखील वेगवेगळे असू शकतील, पण ते सर्व धागेच असतात, दुसरं असं काहीच नसतं. त्याचप्रमाणे हे सर्व विश्व आणि त्यातील प्राणीमात्र वेगवेगळे दिसत असले तरी देखील ते परब्रह्मानेच व्यापलेले आहेत. हे ज्ञान त्या योग्याला असल्यामुळं त्याला सर्वजण समानच असतात. तो नेहमी सर्वांचं कल्याणच इच्छितो. आणि अशा सर्वश्रेष्ठ सिद्ध महात्म्यांचं नुसतं स्मरण जरी आपण केलं तरीही ते कल्याणकारकच असतं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बंधुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.